नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय पंचवीस सरावाची वाक्य, भाग एकोणतीसावा. पहिलं वाक्य बघू आता. अध्यक्षांनी बैठकीत महत्त्वाची योजना मांडली. अध्यक्षांनी बैठकीत महत्त्वाची योजना मांडली. वाक्य येणार, The chairman put forward an important plan at the meeting. The chairman put forward an important plan at the meeting. Important plans म्हणजे महत्त्वाची योजना. त्याच्यानंतर चेअरमॅन म्हणजे अध्यक्ष. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. नेक्स्ट, हे विधेयक प्रचंड बहुमताने मंजूर झाले. हे विधेयक प्रचंड बहुमताने मंजूर झाले. वाक्य येणार, The bill was passed by overwhelming majority. The bill was passed on overwhelming majority. Overwhelming majority म्हणजे प्रचंड बहुमताने, लक्षात घ्या. त्याच्यानंतर विधेयक आहे त्याला बिल म्हटलं जातं आणि झालं झाले म्हणून वॉज आहे ते, म्हणजे भूतकाळ आहे म्हणून वॉज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, आपण आपले कर्तव्य केले पाहिजे. आपण आपले कर्तव्य केले पाहिजे. वाक्य येणार, We must do your duty. We must do your duty. Your म्हणजे आपली, आवर असं लक्षात घ्या, आपण म्हणजे सर्वजण त्यामध्ये आलेलो आहोत म्हणून your use केलेला आहे इथे, लक्षात घ्या. युअर म्हणजे तू म्हणजे तुम्ही नाही, तर आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, आपले कर्तव्य केले पाहिजे, म्हणून इथे your duty लिहिलेलं आहे. We must do your duty.
त्याच्यानंतर चौथं वाक्य, संशयाला जागा नाही. संशयाला जागा नाही. वाक्य येणार, There is no room for doubt. There is no room for doubt. Doubt म्हणजे संशय. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, सकाळी लवकर उठण्याची वेळ झाली आहे. सकाळी लवकर उठण्याची वेळ झाली आहे. वाक्य येणार, It's time to get up early in the morning. It's time to get up early in the morning. त्याच्यानंतर सहावं वाक्य, तुला पाऊस आवडतो नाही का? तुला पाऊस आवडतो नाही का? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्या वाक्य कसं आहे ना, You like rain, don't you? You like rain, don't you? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तू माझ्यावर खूप दयाळू आहेस. तू माझ्यावर खूप दयाळू आहेस किंवा माझ्याप्रती तुझ्या मनात दयाळूपणाचा भाव आहे असं वाक्य आहे ते. वाक्य येणार, You are much too kind to me. You are much too kind to me. Kinds म्हणजे दयाळू. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, जे एक संस्मरणीय वेळ बनवेल. जे एक संस्मरणीय वेळ बनवेल. वाक्य येणार, That will make for a memorable time. That will make for a memorable time. Memorable म्हणजे संस्मरणीय, टाईम म्हणजे वेळ. त्याच्यानंतर नववं वाक्य, आम्ही तुमच्या प्रस्तावावर विचार केला आहे. आम्ही तुमच्या प्रस्तावावर विचार केला आहे. वाक्य येणार, We have considered your proposal. We have considered your proposal. इथे कन्सिडर्ड, कन्सिडर्ड करणे म्हणजे विचार करणे अँड प्रपोजल मीन्स प्रस्ताव आहे, म्हणून We have considered your proposal. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, आम्ही तुम्हाला या ऑर्डरवर दहा टक्के अतिरिक्त सूट देतो. आम्ही तुम्हाला या ऑर्डरवर दहा टक्के अतिरिक्त सूट देतो. वाक्य येणार, We offer you an extra ten percent discount on this order. We offer you an extra ten percent discount on this order. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं वाक्य, पत्रकाराने राजकारण्यांवर प्रश्न केला. पत्रकाराने राजकारण्यांवर प्रश्न केला. वाक्य येणार, The reporter shoot questions at the politicians. The reporter shoot questions at the politician. Politicians म्हणजे राजकारणी. त्याच्यानंतर बारावं वाक्य, ते अजूनही माझ्या आठवणीत ताजे आहे. ते अजूनही माझ्या आठवणीत ताजे आहे. वाक्य येणार, It is still fresh in my memory. It is still fresh in my memory.
मेमरी म्हणजे आठवणीमध्ये, फ्रेश म्हणजे ताजे आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य, नियमांच्या विरोधात जाऊ नका. नियमांच्या विरोधात जाऊ नका. वाक्य येणार Don't go against the rule. Don't go against the rule. Against म्हणजे विरोधात, the rules म्हणजे नियम. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, ट्रेन रुळावरून घसरली. ट्रेन रुळावरून घसरली. वाक्य येणार The train was derailed. The train was derailed. Derailed म्हणजे घसरणे, लक्षात घ्या, डिरेल्ड घसरली. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, वॉज म्हणजे वापरलेलं आहे कारण ते भूतकाळाचं आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरावं वाक्य, तुला आजारी वाटत आहे का? तुला आजारी वाटत आहे का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार Do you feel sick? Do you feel sick? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे ते. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, तुला कसे वाटते ते मला समजते. तुला कसे वाटते ते मला समजते. वाक्य येणार I understand how you feel. I understand how you feel. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, बाहेर पहा, एक बस येत आहे. बाहेर पहा, एक बस येत आहे. वाक्य येणार बाहेर पहा म्हणून Look out. Look out, there's a bus coming. Look out, there's a bus coming. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, ही फक्त तुमची कल्पना आहे. ही फक्त तुमची कल्पना आहे. वाक्य येणार It's just your imagination. It's just your imagination. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, हरकत नाही, कोणीही चुका करू शकतो. हरकत नाही, कोणीही चुका करू शकतो. वाक्य येणार हरकत नाहीसाठी नेव्हर माइंड यूज केलं जातं, म्हणून Never mind, anyone can make mistakes. Anyone can make mistakes. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य, जसे तुम्हाला आधीच माहीत आहे. जसे तुम्हाला आधीच माहीत आहे. वाक्य येणार As you already know. As you already know. त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं वाक्य, तुम्ही आशा सोडू नका. तुम्ही आशा सोडू नका. वाक्य येणार You must not give up hope. You must not give up hope. Hope म्हणजे आशा आणि मस्ट not म्हणजे सोडू नका, गिव्ह अप होप. त्याच्यानंतर नेक्स्ट बावीसावं वाक्य, मुळात मी तुमच्या मताशी सहमत आहे. मुळात मी तुमच्या मताशी सहमत आहे. मुळातसाठी बेसिकली यूज केलं जातं. Basically I agree with your opinion. Basically I agree with your opinion. Opinion म्हणजे मत तुमचं. सहमत असण्यासाठी ॲग्री वापरलेलं आहे. Basically I agree with your opinion.
त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, जोखीम घेऊ नका. जोखीम घेऊ नका. वाक्य ना Don't run risk. Don't run risk. Risk म्हणजे जोखीम आणि घेऊ नका म्हणून डोंट वापरलेलं. Don't run risk. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, खडकामधून एक छोटा प्रवाह म्हणजे झरा वाहत होता. खडकामधून एक छोटा प्रवाह म्हणजे झरा वाहत होता. वाक्य येणार A small stream run down among the rock. A small stream run down among the rocks. Small stream म्हणजे छोटा प्रवाह आणि वाहत होता अमंग the rock म्हणजे खडकामधून असं दिलेलं आहे. आणि पंचवीसावं वाक्य, तुम्हाला समुद्रकिनाऱ्यावरील लाटांचा आवाज ऐकू येतो का? तुम्हाला समुद्रकिनाऱ्यावरील लाटांचा आवाज ऐकू येतो का? आणि क्वेश्चन्स मार्क आहे, हो किंवा नाही आहे. येऊ शकतो का म्हणून घेतलेला आहे, म्हणून कॅनने सुरुवात केलेली आहे. Can you hear the noise of the waves on the beach? आणि questions mark. Can you hear the noise of the waves on the beach? आणि क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे. अशा प्रकारे ही पंचवीस महत्त्वाची वाक्य आहेत, खूप महत्त्वाची वाक्य आहेत. तुम्हाला माहिती असेल, वाचल्यावर तुमच्या ती लक्षात येतील. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. कळली नसतील तर पुन्हा बघा. तसं पुन्हा बघितलं म्हणून काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे काय होऊन जाईल, आपली प्रॅक्टिस होऊन जाईल. पण इग्नोर करू नका, व्यवस्थित बघा, शांत डोक्याने बघा आणि प्रॅक्टिस करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत. त्यामध्ये फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. ते आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला पण फॉलो करायला विसरू नका. तिथे पण तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा. आता आपण भेटणार आहोत नेकांना आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.